जानराव वानखडे यांना लाभलेल्या धर्मपत्नी, पुत्ररत्न, कन्यारत्न, माता पिता, बंधू भगिनी, बालक बालिका म्हणजेच आदरणीय आयुष्यमान वानखडे परिवाराने आपल्या निवासस्थळी आपल्याच मनोकामनेने, मनोबलाने, मनोधैर्याने आणि मनोमलाने कुटुंब परिवारामध्ये सुख शांती प्राप्त होऊन सुखी आणि पवित्र जीवन जगून निर्वाणाच्या प्राप्तीकरता आंबेडकरी विचारानं, बुद्धाच्या आचारानं, भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून प्रत्येक बौद्धानं कमीत कमी आठवड्यातून कुटुंबासहित विहारात गेलं पाहिजे.
पूजा करून मी ऐकू का हे करू? अगं येते ना.
जर कुटुंबामध्ये सुव्यवस्था आहे किंवा नाही, विहार आहे किंवा नाही, परंतु कोण्यातरी निमित्तानं आपल्या घरातील वातावरण धार्मिक बनवलं पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनाचा अनमोल एक एक क्षण धार्मिक वातावरणामध्ये व्यतीत गेला पाहिजे आणि आपण कमावले जे धन आहे एक दान पारमिता पूर्ण झाली पाहिजे. हीच परंपरा आदरणीय आयुष्यमान वानखडे परिवाराने आपल्या निवासस्थळी आपल्याच कुटुंब परिवार, आजचा पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिवस आहे, लोकांमध्ये गणराज्य दिन आहे आणि म्हणून आजचा हा राष्ट्रीय सण जो आहे हा राष्ट्रीय सण खऱ्या अर्थानं बौद्ध समाजाचा सण आहे, कारण ज्याला बुद्धी असेल ते व्यक्ती आहेत आणि बुद्धी स्थळ आपल्याला जाणता येते आणि म्हणून राष्ट्राची एकात्मता टिकून राहण्याकरता राष्ट्रीय सणही आहे. आणि आजच्या सकाळच्या प्रहरामधील आपल्याच कुटुंब परिवारामधील आदरणीय पुत्ररत्न कपिल देवराव वानखडे यांना लाभलेल्या धर्मपत्नी आदरणीय आश्रमती रत्नमाला कपिल वानखडे यांना लाभलेले पुत्ररत्न स्मित कपिल वानखडे या बालकाला सतरा वर्षे पूर्ण झाले आहेत, अठरा वर्षामध्ये पदार्पण करीत आहे आणि म्हणून आदरणीय पुत्ररत्न स्मित कपिल वानखडे यांचा जीवन प्रवास
हा सुख सुखकर, सुखोपदेशक, आनंदमय, मंगलमय, कल्याणमय जावा. त्याचप्रमाणे धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे सर्व क्षेत्रामध्ये त्याची प्रगती व्हावी, उन्नती व्हावी, अधोगती मुक्तीमुळे सद्गती प्राप्त, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं आणि सर्व क्षेत्रात मोठा होऊन चांगल्या मार्गावर अखंड त्यांना सुखशांती प्राप्त करायला सर्वांना या उद्देशाने म्हणजेच आदरणीय स्मित कपिल वानखडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सूत्र पठणाचा विधी केला आहे. यासोबतच वर्षावास आहे. वर्षावासामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्धांनी त्यांच्या धम्मग्रंथाचं आपण वाचन करतो, चिंतन मनन करतो, वाचनात आणतो. ही परंपरा भगवान बुद्ध सुद्धा आषाढी पौर्णिमेपासून, गुरुपौर्णिमेपासून वर्षावास करत असत आणि कालांतराने मात्र आपण भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकर बौद्धांनी पुनर्गमन केला, म्हणून मात्र या ठिकाणी आदरणीय आश्रमती म्हणजे वानखडे परिवाराने रत्नमाला कपिल वानखडे या मातेने विपश्यना शिबिर वगैरे केलं आहे. त्याच्याबरोबर भगवान बुद्ध त्याच्या धम्मग्रंथाचा वाचनाचा वाचनाचे बी शुभारंभ केलेला आहे. म्हणून या सगळ्या तऱ्हेचा विचार करून आदरणीय आयुष्यमान वानखडे परिवाराने आपल्या निवासस्थळी सकाळच्या प्रहरामध्ये सूत्रपठणाचा विधी केलेला आहे. म्हणून या विधीकरता उपस्थित असणारा श्रावक संघ अरहंत सम्यक संबुद्ध तथागत भगवान बुद्ध महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून तसेच उपस्थित असणाऱ्या श्रावक संघाला बुद्ध धम्म संघाचं एकरूप समजून यांच्यात अनुज्ञेने आणि सहकार्याने आजचा या ठिकाणचा महामंगलमय सोहळा संपन्न होत आहे. त्या प्रित्यर्थ सुखो बुद्धानमोपादो सुखा सद्धम्म देशना सुखा संघ सामग्गे समग्गान तपो सुखो. बुद्धाचा जन्म, बुद्धाचा धम्म, बुद्धाचा संघ, बुद्धाची समूह तपस्या ही सुखा सुखाकार सुखोपदेशक आनंदमय मंगलमय कल्याणमय आहे. म्हणून आजच्या पवित्र समयाला माझ्या मनातील मयमय मीपणा अहंकारपणा गर्विष्ठपणा हा
धम्मा संघाच्या प्रती नम्र मृदू लवचिक करून सर्व बंधनातून, भयातून, रोगातून, संकटातून, आपत्तीतून, मानसिक आणि शारीरिक पीडेतून मुक्त होण्याकरता सूत्रपठणाचा विधी सरासरी आपण अशा प्रकारे संपन्न करू. भगवान बुद्धाच्या काळापासून चालत आलेल्या रीतिरिवाजाप्रमाणे सर्वप्रथम भगवंताला प्रणाम करू. त्यानंतर त्रिशरण आणि पंचशील श्रवणाने ग्रहण करू. त्यानंतर नित्यपूजा पाठातील विधी प्रकट करू. त्यानंतर परित्राणाचा विधी प्रकट करू. त्यानंतर आध्यात्मिक क्षेत्राच्याद्वारे शरणते गाथा प्रकट करून आजच्या दिवसभरामध्ये आदरणीय आयुष्यमान वानखडे परिवाराच्या निवासस्थळी सूत्रपठणाचा विधी संपन्न करण्याचा प्रयत्न करू. याकरता संघाला सूचित करतो की सहकार्य कराल. भगवंताला प्रणाम. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. यानंतर त्रिशरण आणि पंचशील आम्ही समोर म्हणेल, आमच्या पाठीमागून म्हणायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तीन वेळा म्हणा.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरय मज्जपमादट्ठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
तिसरणेन सद्धि पंचशील साधुकं सुरक्षितकत्वा अपमादे।